पाला कोणता तो?
नील, ज्यांना मुंबईत करायची असेल त्यांनी काय करायचं?
मुंबईत ज्यांना करायचे आहे ना त्यांना सर्वप्रथम कुकरचा वापर करायचा आहे. कुकरवरती शिटी लावायची नाही आहे मुळात. आणि प्रथमतः तुम्हाला मामरूटचा पाला बाजारामध्ये मिळतोय काय नाही ते बघायचं आहे, कारण कसं मामरूटचा पाला हा रिक्वायर्ड असते प्रत्येक पोपटीच्या कार्यासाठी. आता टेक्निक बघा.
झाले. आणि ही आमची पोपटीची होळी.
<laughs> आता लांब व्हा, आता धक लागेल आणि गोप्रो हॅक होईल. <laughs>
ही बघा व्हेज, बटाटा आणि व्हेज झाले. आणि सोबत बाजूला ही बघा नॉनव्हेज आहेत. फार्म हाऊस, हे बघा हे फार्म हाऊस आहे. भाताच्या पेंड्या आहेत या. नील घेऊन आला आहे पाला, जो पोपटीसाठी खास महत्त्वाचा असतो. नील, पाल्याला काय बोलतात?
मामरूड.
मामरूड पाला. बघा या,
आणि सुगंध घ्या,
हा हा पोपटीसाठी खास पाला आहे बघा, मामरूड.
सुगंध घेऊन बघ
हा
कुठे ठेवते.
धुणार आता, तिथे साफ करणार.
हा चप्पल काढतो मी, थांब चप्पल काढ.
हा पाला कशासाठी असतो?
हा आपली कोटिंग करायची आहे ह्याची पोपटीची आउटसाईड लेअरने, जेणेकरून आपल्या शेंगा जळू नयेत आणि ह्याचा जो मॉइश्चर असतो तो शेंगांना लागू लागण्यासाठी ह्या आपला पाल्याचा उपयोग असतो.
हां हां,
आणि हा मॉइश्चर देतो मी शेंगांना, शेंगदाणा शेंगांना जळून देत नाही आपल्या.
म्हणजे हा थंड राहतो प जळत असताना. शेंगांना हा जळू देत नाही पाला आणि
मॉइश्चर प्लस टेस्ट पण देत असेल ना?
हा टेस्ट पण त्या तेच बोल, त्याचा जो अर्क असतो ना
टेस्ट पण देतो.
दोन्ही काम होतं.
पाल्याचा तो शेंगांमध्ये उतरतो.
म्हणजे मिठाचं काम, मसाल्याचं काम हे करतो.
हां,
हा नाही, मीठ आपल्याला टाकावंच लागेल, फ्लेवर देतो एक, हे फ्लेवर देतो, फ्लेवरसाठी आहे ते,
टाकावं लागतं का? अच्छा, फ्लेवर
फ्लेवर आणि
एक मॉइश्चरसाठी, म्हणजे शेंगा
मॉइश्चर आणि
मॉइश्चरसाठी.
जळू नयेत त्यासाठी.
तर धुवून घेतो.
पोपटी पूर्ण शिज
तेजस शेंगा धुवून घेतोय आणि नील इथे मडका धुतोय.
<laughs> या मडका धुवून घेऊया स्वच्छ, कारण माती लागलेली आहे कुंभारवाड्याची.
मडका स्वच्छ, हे महत्त्वाचं मडकं आहे, यातच पोपटी शिजणार आपली. व्यवस्थित चिकन
हा घ्या कोकणी, सावलीतच जावं लागेल.
मडकंही धुतलेलं आहे, चिकनही धुतले आहे आणि अंडी पाण्यात ठेवली आहे तिथे.
चालू आहे त्यातलं,
हळद,
आणि मोबाईल हँग होतो.
चालू आहे चालू आहे.
मसाला, ओवा, चिकन, अंडी, मीठ शेंगा, बटाटे आणि हा पाला आणि दोन मडकी आहेत, एक व्हेज एक नॉनव्हेज, असे दोन्ही प्रकारची पोपटी होणार आहे, व्हेज आणि नॉनव्हेज. तुम्हाला प्रतीक्षा लागली असेल कधी एकदा पोपटी बनते आहे. तर पहिलं पोपटी बनवण्याचा आपण कसं बनवतात ते बघू, नंतर पोपटी आम्ही खाणार आहोत. हा पाला तो टाकून आतमध्ये व्हेज, आत पहिली व्हेजचा बनवतो आहे. ही लालवाली व्हेज आहे.
एकच सिंगल असा
समज समज असा बस
हा कट कशासाठी मारायचा?
त्यासाठी.
इकडे
फ्लेवर येण्यासाठी.
दे इकडे, इकडे दे.
तूच मार. <laughs>
हा बघा, हा कट मारतायत, मग त्याच्यामध्ये मसालाचा फ्लेवर आला पाहिजे बटाट्यामध्ये, त्यासाठी हा मध्ये एक कट मारायचा.
सावकाश हस्ती लागेल सुरू.
म्हणजे आपण आता समज की एवढं सर्व यूज करत आहोत, बरोबर आहे. ह्या व्यतिरिक्त जर आपल्याला करायचं असेल तर आपण काय काय ह्यामध्ये अजून ॲड करू शकतो?
यामध्ये काय वांगी पण टाकू शकतो किंवा आणखीन दुसरं काय.
रताळी वगैरे पण.
हां हां वांगी रताळी.
अच्छा, वांगी, रताळी.
हा
जसं आम्ही मच्छी मार्केटमधून होतो तर ते काय बोलत होते, खेकडे घेऊन जा, हे पण तुम्ही टाकू शकतात,
हां हां टाकतात टाकतात
ते खेकडे पण टाकतात.
मच्छी पण टाकू शकतात.
टाकतात टाकतात.
ते मी मध्ये ऐकलं होतं का एकाने हे टाकलेलं कोळंबी वगैरे हे पानाच्या ह्याच्यात, केळीच्या पानात.
हां टाकतात. हो टाक.
मला एकाने मच्छी पण घेऊन सांगितलं,
तर म्हणजे चिकन बरोबर चिकन बरोबर सर्व टाकू शकतात
हा
हो हो.
ते, म्हणजे एकदम मिक्स करून सर्व.
मिक्स करून हां.
ओके,
मग काही जण मच्छी पण टाकतात ना.
दिवा तो मसाला,
पण मच्छी मच्छी टाकली ना की मग
एवढे काय माहिती नाही.
मसाला तो
ती पोपटीला मरून जातो.
मग तो चिकनचा टेस्ट वगैरे मरून जाऊ शकतो. अच्छा,
एक तर एकच टाका असं.
बरं, काहीतरी एक जसं हे व्हेज होतं तर कसं आपण व्हेज
हां, एक एक
हा
करतोय, चिकन आहे तर मग चिकन अंडीचा बनवा, मच्छीचं असेल तर फक्त प्रॉन्स वगैरे तसं काहीतरी वेगळं बनवा.
बरोबर. हा तसंच तसंच.
सर्व मिक्स केलं की ते कुठे ना कुठे टेस्ट
मग एकाचा फ्लेवर जातो आणि मग सगळं मॅरिनेट झाल्यावरती टेस्ट राहत नाही,
राहत नाही ना टेस्ट.
तो मीठ,
मग सगळ्याचाच फ्लेवर निघून जातो तुमच्या ह्याच्या पोपटीमधनं.
बडीसोप, ते परत आप सुका आपलं हे असतं ना, अख्खा हा खडा मसाला, हां हे सर्व मिक्स करून हे केलेलं असतं.
आपण घरगुती जसं मसाला रेडी करतो ते. आणि ज्यांच्याकडे घरगुती मसाला नसेल तर त्यांनी कोणता मसाला वापरावा चव चवीसाठी?
कुठलंही चालेल, आपल्या दुकानावर भेटतं ना तिखट मसाला, परत एक आपला हे पण भेटतं, असं मला माहिती हां चिकन सिक्स्टी फाय वगैरे
चिकन सिक्स्टी फाय.
अच्छा अच्छा, बनवू शकतो ना.
बाजारातून आणून बनवू शकतो.
पण जो घरचा मसाल्यामध्ये मला वाटतं टेस्ट मिळत असेल ते त्याच्यात नाही भेटणार तसं.
हम्म. हम्म.
हे मीठ असतो ते चवी अनुसार ना, अंदाजाने.
हम्म. हम्म.
पाला कोणता तो
नील, ज्यांना मुंबईत करायची असेल त्यांनी काय करायचं?
मुंबईत ज्यांना करायचे आहे ना त्यांना सर्वप्रथम कुकरचा वापर करायचा आहे. कुकरवरती शिटी लावायची नाही आहे मुळात. आणि प्रथमतः तुम्हाला म्हामरूटचा पाला बाजारामध्ये मिळतो आहे काही नाही ते बघायचं आहे, कारण कसं म्हामरूटचा पाला हा रिक्वायर्ड असते प्रत्येक पोपटीच्या कार्यासाठी. तुम्हाला प्रथमतः कोटिंग करायची आहे, जशी आपण आता मडक्याला करणार आहोत त्या प्रकारे कुकराला कुकरसाठी आतून कोटिंग करायची आणि नंतर शेंगा टाकायच्या आणि तुमचं जर मॅरिनेट केलेलं चिकन असेल काही असेल ते टाकायचं त्याच्यामध्ये.
यो बटाटी
कुकरचं ढाकण झाकण लावायचं आणि नंतर मग त्याच्यावरची जी शिटी आहे ती काढायची आणि आपल्या फ्लेमवरती ठेवायचं.
डिश आणू का जरा, डिश आणू.
किती किती तास ठेवायचं?
जवळजवळ अर्धा तासात होऊन जातं ते.
अर्धा तास होऊन जाते.
हा होऊन जातं. म्हणजे मॅक्सिमम टाईम असतो आपला, जेवढी भाजी भाजी शिजायला टाईम लागतो तेवढ्याच टायमात तो होऊन जातो.
हां,
ते निघायला पाहिजे, तर तुम्ही करू शकता.
व्हेज व्हेजसाठी चालू आहे.
पण मेजर आहे की तुम्हाला महामरूडचा पान इम्पॉर्टंट आहे, तर तो प्रॉपर येणार.
हे बघा बटाटे आहेत,
तुम्ही जर दुसऱ्या पानामध्ये करायला गेला तर कदाचित तुम्हाला जे ॲक्च्युअल फ्लेवर, ॲक्च्युअल टेस्ट आहे ते
बटाट्यामध्ये प्रॉपर मसाला, ती जी चीर केली होती त्या चीरमध्ये मसाला भरला जातो आहे.
आधी मीठ टाकलास काय? ओवा टाक त्या शेंगाना.
थांब, अजून पॅक नाही केला तू.
हां, ओवा टाकू ना. ओवा आणि मीठ पण टाक.
ओवा टाकतायत आतमध्ये,
मीठ पण पेरते.
ओवा पेरलेला आहे सर्व ठिकाणी बघा. आणि चवीनुसार मीठ प पेरतायत आता, चवीनुसार मीठ. तरी शेंगा आपण किती टाकलेत? पाव अर् एक किलो अर्धा.
नाही, आपण दीड दीड किलोचे कॉन्सेप्ट केले आहे. तीन किलो शेंगा आणल्यात आपण.
हां
दीड किलो व्हेजमध्ये, दीड किलो नॉनव्हेजमध्ये शिफ्ट करतोय.
अच्छा,
हां, आणि नॉनव्हेजचा आपला पाहिलं तर मडका पण हां
कवर करायला
हां,
कवर नाही, कवर नाही, अजून अजून एक थर लागेल त्याच्यामध्ये.
अजून एक थर पाल्याचा लागेल, लेअर असते.
लेअर असतात ते लेअर.
आपण बिर्याणीमध्ये कशी लेअर टाकतो,
हां हां
मसाला आणि हा
आधी राईस मसाला, तसंच तसाच प्रकार.
मसाला. तर अजून ही बघा लेअर केलेली आहे पाल्याची बघा. एक मिनिट हे केलेलं आहे पहा. मी आणि नील व्हेज खाणार आहे, आम्हाला देवळात पण जायचं आहे. बटाटे ठेवते. भूक प्रचंड लागलेली आहे आणि पोपटी खाण्याची आतुरता लागलेली आहे.
म्हणजे विचार करा की कच्चं बघूनच मिलिंदला एवढी भूक लागली आहे, शिजल्यावरती तर पोपटीची काय अवस्था होणार आहे.
मीठ टाकलंस काय?
नाही टाकतो. बटाणा पण लावला, काढू काय?
बटाट्यानं लावलायस ना, बटाटे काढ आधी. मॉइश्चर करून त्यातला जो पाण्यासह खाली पडणारच शेवटी.
अच्छा, मिठाने काय होतं? हे चव तर आहेच, अजून काय होतं?
बस ना? चव.
चव आणि पाणी पण थोडी पाण्याची ह्या जरा जास्त पातळी वाटते ना ते, जसं पाण्याचा ह्या जरा जास्त
हम्म.
शेवटी मीठ हा पाण्यापासूनच बनलेला आहे, खाऱ्या पाण्यापासून. त्याचं पुन्हा बाष्पीकरण होतं असं.
मित्रांनो याप्रमाणे बघा आता हा फायनल लेअर आहे.
आणखी घे मामरूट घे.
फायनल म्हटलं तर ह्याला मटक्याला आता या पालाने पॅक करत आहोत.
हम्म.
ओ पडशील.
हे बघा,
बोंडे कापतोस काय? वरती लावायला
हा फायनल लेअर टाकून त्यांनी पूर्णपणे पॅक केलं आहे.
सुरीला धार काढ खाल्या आणून शकत का नाही त्याला.
म्हणजे खालून होतं, खालून थर होता, बाजूने थर होता पानांचा, मधी होता आणि हा वरती पण आहे. तर तुम्हाला असा पूर्णपणे लेअरने पॅक करायचा आहे,
त्याच्या बाय बस बस झाला. पाला आपल्याला पुरायला पाहिजे. काठी लागमध्ये पाला जळतो तेव्हा श्रिंक होऊन लहान होतो.
हो, दुसऱ्या ह्याला पुरायला पाहिजे.
म्हणून काठी सपोर्टला लावायची
काठी सपोर्टला पाला खाली पडला नाही पाहिजे.
खाली.
आणि पाला जर खाली पडला मग शेंगा पण खाली पडतील आपल्या.
अच्छा, हा काही बघा काठीने पॅक करायचं आहे बघा, पाला खाली पडू नये, शेंगा पडू नये म्हणून आहे बघा.
ही बघा काठी काठी ठेवल्या, हंडी तयार झाली.
ही आपली एक हंडी तयार झाली.
ही एक हंडी तयार झालेली आहे व्हेजची हंडी, आता नॉनव्हेजची.
तर दुसरी दीपक तू लाव चल आता.
ही व्हेजची झाली आहे तयारी, आता ही नॉनव्हेजची. जसं हे बघा हा पाला लावतायत, जसं व्हेजला लाव लावला होता पहिले खाली लेअरला होता पाला, तसा पाला लावतोय. हा दीपक आहे, नीलचाच मित्र, आणि हा फार्म हाऊसचा केअरटेकर. हा बघा बाजूने पाला लावतोय तो बघा. महत्त्वाचं असं आहे की ह्या पाल्याचे जी को कोटिंग आहे ती चारी बाजूनी पाहिजे, तर तुमचा पोपटीचा कार्यक्रम व्यवस्थित होऊ शकतो.
दीपक होय दीपक, पहिल्या लेअरला एक शेंगा टाक, मध्ये चिकन टाक, अंडी पण आहेत ना,
शेंगा टाकताय,
हम्म म्हणून तर मोठी घेतली ना.
नंतर परत लास्टला शेंगा टाक.
बघा मीठ टाकलं, आता शेंगा टाकल्या आणि मीठ टाकलं.
समजलं का? मध्ये अंडी आणि चिकन टाक,
हे बघा
हे घे.
आता याच्यावरती एक लेअर येईल, त्याच्यावरती
अजून एक लेअर आहे
अजून एक लेअर येईल. हे बघा त्या आता त्याच्यावरती एक लेअर तयार होते शेंगावरती.
चिकन कुठं
चिकन.
हा पाच.
टाकलं काय?
चिकन पीस टाकले. हा बघा लेग पीस गेला आतमध्ये. अंडी ठेवले ते बघा.
बटाटे पण आहेत दोन दीपक.
हे बघा दोन बटाटे, एक बटाटा ठेवला आहे, हा दुसरा बटाटा, अंडी बटाटा चिकन असं ठेवलेलं आहे. आता त्याच्यावरती थोड्या शेंगा येतील. हे बघा ओवा टाकताय आणि परत त्याच्यावरती पाला साईडने कोटिंग करून घेत आहेत पाल्याच्या. परत चिकनचा पीस,
वा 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 राहिला.
असं वरती लाग.
वरती टाक.
अंडी, दीपक, मग पोपटी करायला इथे येऊ शकतात ना?
हो हो.
अंडे पण टाकले इथंच टाक मध्येच.
अंडी राह राहत असली तर राहू दे मग.
नाही आता शिवून टाका.
मामरूट टाक, मामरूट टाक.
थोडा.
हा घे, हा घे, टाक.
अबे इकडे पण आहे.
आहे ना?
इकडं आहे, तिकडं आहे. हा घे, इकडे पाठी पण आहे. हा बघ,
त्यांना काढ थोडं.
हा घे, हा पण आहे बघ.
घे अजून. नाही लागत ही.
पाला भारी येऊ नये म्हणून पॅकिंग करतो. ही पॅकिंग झालेली आहे. आता ही चिकन आणि ही व्हेज.
बाबा टाक तू पण.
हे बघा, ही नॉनव्हेज काळी आणि रेड याच्यामध्ये आहे ती व्हेज.
माझा ट्रायपॉड झाला खराब, माती टाकली.
ही दोन झाली आहेत भरून. बघा पॅकिंग बघा कशी आहे, चार चार लेअरमध्ये झाली आहे.
ती समजते ना व्हेज आणि नॉनव्हेज. आता काला मडका नाही गोरा मडका.
हे अशी उलटी ठेवायची का? हे बघा, हे अशी उलटी ठेवली आहे. तुम्हाला समजलं असेल पॅकिंग का केली ती. अशी उलटी ठेवलेली आहे त्यासाठी खास पॅकिंग केली होती.
ठीक आहे.
हे बघा, पोपटीसाठी प्रतीक्षा करते म्याव.
आणि आमचा राजू मेगा हा सगळ्यांचा बाईट घेतो म्हणून त्याला बांधून ठेवलाय.
पोपटीसाठी ठेवली.
इथून घेतलं पण तुम्ही सर्व सेम मध्ये.
कोण आम्ही
हे बघा, पोपटीसाठी पेंड्या लावतायत, भाताच्या पेंड्या
त्यांना बाहेर ठेवून
पूर्णपणे दोन्ही मडके व्हेज नॉनव्हेज आपण घेतलेले आहेत.
टुगेदर.
आता अग्नी,
हाताचे कणस झोडलाय ना बरोबर भात.
हां भाताचे कणीस.
ठीक आहे. पाट
आगे आता टेक्निक बघा.
झाले आहे. आणि ही आमची पोपटीची होळी.
<laughs> आता लांब व्हा, आता धक लागेल आणि गोप्रो हॅक होईल. <laughs>
आता ही किती मिनटं?
वीस मिनिटं
वीस मिनटं गरम होत राहणार आहे.
दहा मिनिटं आणलं. तिकडं तिकडं टाक, तिकडं टाक. सकाळी दुकान होत्या पण आम्ही दुका केला. मेरे को देना
हे बघा, या केळीच्या पानावरती आता
म्हणजे घे घे कॅमेरा घे.
पोपटीचा आस्वाद घ्यायचा आहे.
गरम आहे बघा, अशा तऱ्हेने आपला मडका जो एकेकाली मडका होता आपला लाल, तो झालाय आता काला.
हे बघा,
ही खात्री झालेली आहे की आपली पोपटी ही पूर्णपणे परिपक्व झालेली आहे. हे असे दोन मडके आहेत आपले, हे बघा. काय
ह्याचं ना झूम केलं की एक्सपोजर हाय होऊन जातो तो.
हां, डिजिटल झूम असतो ना.
हे बघा उचललाय, घेऊन चाललंय. नॉनव्हेजची नेली.
चप्पल घे ना. अंग.
हे बघा
चला, मेजवानी आपली तयार झालेली आहे.
काढतायत, सुगंध तर आलाय, भूक लागली एकदम. बघा पाला पहिला काढला.
सावकाश. वा, झाले झाले, पॉवरफुल पॉवरफुल.
मी बोलतो झाली आहे. वा वा, हे बघा, हे बघा व्हेज, हा हा नॉनव्हेज.
मित्रांनो बघा, या पद्धतीने काढलं जातंय काठी आणि ते पालं आहे ना सगळं.
ही बघा व्हेज, हे बघा बटाटा आणि व्हेज झाले. आणि सोबत बाजूला ही बघा नॉनव्हेज आहेत, अंडी शिजली आहेत. हा लेग पीस आहे, हा लेग पीसवर कोण ताव मारणार तो मला बघतो. हा बघा, तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल ना? तर मला भूक लागलेली आहे, मी पहिला व्हेजवर ताव मारून घेतो. चला
एक सेकंड.
तर मंडळी, पोपटी तयार झालेली आहे. ही व्हेज आहे, ही नॉनव्हेज आहे. नीलने पोपटीचा आमचा कार्यक्रम केला होता आणि दीपक, तेजस यांच्या मेहनतीमुळे ही पोपटी तयार झालेली आहे. पोपटीची प्रक्रिया तुम्ही बघितली कशी होती ती पोपटीची वगैरे. आता पोपटीचा आस्वाद लुटायचा आहे. पोपटी कशी आहे आणि काय आहे ते आता पुढे समजेलच तुम्हाला. भूक तर प्रचंड भयानक लागलेली आहे, पोपटीवरती ताव मारायचा आहे. तुम्हालाही भूक लागली असेल, तोंडाला पाणी सुटली असेल तर हा व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये जरूर टाका की पोपटी कशी होती आणि प्रक्रिया कशी होती. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या पुढे पोपटीचा आस्वाद घ्यायला या. तर पोपटीचा आस्वाद कसा असणार आहे ते बघूया.
हम्म.
खायची ना पोपटी?
खायची खायची.
चांग मला करायचं आहे. मी तर माझे हात चालू आलेले आहेत पटापट, भूक लागलेली आहे. स्वाद तर उत्तम आहे.
अगं बघ बटाटा बघ.
आ वा,
मस्त.
आता आम्ही हे सगळं फस्त करतो आणि नंतर पोट भरल्याच्या नंतर तुम्हाला भेटतो, है ना? पोट भरल्याच्या नंतर तुम्हाला भेटतो. आता फस्त करतो सगळं.
कसं तर व्हेजवाल्यांकडे काय फक्त शेंगा आणि बटाटेच होते दाखवायला.
<laughs>
आमचं अजून अंडी चिकन बाकी रिव्ह्यू करायचं, तर थांबा जरा.
हा थांबा थांबा, ह्यांच्यासाठी थांबा. आम आमचं सुरुवात करतो आम्ही.
हां हां तुम्ही सुरुवात करा. खा.
सद मारताय.
शिजलाय का बघ एकदम. अमृतचा लागलाय सगळा पाला त्याला.
तेजस कसं आहे लेग पीस?
हे डायरेक्ट खाऊ शकतो ना आपण हे पाला ना, डायरेक्ट पाला म्हणजे
हा खा डायरेक्ट, काय नाही म्हणत त्याला.
आणि सूर्य अंडी कशी होती?
हा मस्त सॉफ्ट एकदम जबरदस्त जबरदस्त.
अंडी सॉफ्ट एकदम अंडी. आणि तेजस, तर बघा तुम्ही पोपटी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. नील हा आपला यूट्यूबरच मित्र आहे, याचा यूट्यूबचं चॅनल आहे. तर नील सह्याद्री ते कोकण, sahyadri te kokan नीलचा चॅनल आहे, तर सबस्क्राईब करा.
हम्म, sahyadri te kokan
ह्याच्याही व्हिडिओ कोकणातल्या चांगल्या असतात, कोकणातल्या एकदम बघा देखण्या अशा व्हिडिओ असतात, थोड्या कॉमेडी पण असतात नीलसारख्या.
कॉ कॉमेडी असतात.
सतत हसतमुख राहणारा नील. सूर्या, सूर्या तर असतोच, तुम्हाला बघितला तुम्ही सूर्याला, सूर्याचा manoranjan katta आणि super surya vlogs, दोन चॅनल आहेत.
super surya दोन चॅनल आहे.
तर सूर्याचं सांगायलाच नको, सूर्या तुम्ही बघितलात प्रत्येक चॅनलवरती सूर्या. आणि सूर्याचा माझा वाढदिवसादिवशी तो बटन घेऊन आला होता सिल्वर प्ले, ते बघितलं, ते एक लाख सबस्क्रायबर झालेले आहेत त्याच्याबद्दल.
सिल्वर प्ले.
आणि त्या पार्टी आता आमची रंगलेली आहे <laughs> पोपटीची, पोपटी पार्टी झाली.
पोपटी पार्टी.
जय पोपटी.
जय पोपटी.
चला, तर काय काय सामुग्री आणि किती किती किलो लागेल?
हम्म. व्हेज ना?
हां, व्हेजसाठी
एक आता कुकर तुमचा किती लिटर कुकरमध्ये बनवणार आहात तुम्ही?
हां, कुकरमध्ये किंवा मडक्यामध्ये बनवायचं असेल तर आपल्या हे किती लागेल?
हम्म. बटाटे शेंगा दीड एक किलो बस झाल्या, दीड किंवा दोन.
शेंगा, शेंगा किती लागतील? दीड एक किलो.
आणि बटाटे घ्या मग तुमच्या चवीनुसार.
हां, चवीनुसार
बटाटे घ्या, रताळी घ्या, रताळी पण मस्त होतात त्याच्यामध्ये.
होतात. आणि नॉनव्हेजसाठी तेवढंच तसंच साहित्य लागणार आहे.
हो, नॉनव्हेजसाठी पण तसंच.
हम्म.
म्हणजे कसं तुमचं आता कॅपॅसिटी किती आहे मडक्याची, तुम्ही मडक्यामध्ये बनवतात तर मडक्याची कॅपॅसिटी किती आहे त्या हिशोबाने अंदाजे तुम्ही तुमच्या हिशोबाने सामग्री घ्या आतमधली.
हम्म. हम्म. चिकन किती लागते?
पण तुमचा पोपटी शेंगांचं प्रमाण जास्त पाहिजे तुमच्या अल्टरनेट सोर्सेस.
जास्त सोर्सेसप्रमाणे.
हां,
चिकन किती घेऊ शकतो आपण?
चिकन घेऊ शकतो मी एक किलो.
एक किलो चिकन घेऊ शकतो.
हो, एक किलो चिकन बस होतो.
म्हणजे दोन किलो पोपटीमध्ये दोन किलो पोपटी ना, दोन किलोमध्ये एक किलो चिक चिकन आणि दोन तीन अंडी होऊ शकतात.
हो, दोन किलो पोपटीमध्ये एक किलो. हम्म. हम्म, हम्म.
शेतकऱ्यांचा हिवाळ्यात शेतकरी शेत शेतीसाठी जातो आणि थंडीच्या मोसमात हा पोपटी हा त्याचा खाद्य असते.
हम्म.
तर ही अशी पोपटी बनवली जाते. आणि जे ज्यांना चकना म्हणून लागतो त्यांच्यासाठी पण पोपटी हा खास आवडीचा विषय असतो, खास बेत असतो.
खास बेत
तर बघा, हे वाफेवर शिजवलेलं अन्न आहे, वाफेवर शिजवलेलं अन्न आहे.
झाला का?
आम्ही जेवतो आहे, जेवणच चालू आहे आमचं आणि राईस नाही आहे आणि हे नुसतं खाऊनच आमचं पोट भरलेलं आहे. पोट भरलं आहे ना, फुल पूर्ण प्रोटीन आहे युक्त असं, वाफेवर शिजवलेलं आहे, तळलेलं नाही, फक्त मसाला मीठ लावलेला आहे आणि वाफेवर शिजवलेलं अन्न आहे, राईस नाही आहे.
फुल प्रो फुल प्रोटीन.
आणि हेच असते शेतकऱ्याचं जीवन आणि ह्या शेतकऱ्यासाठीच एक लाईक आणि कमेंट बनतेच. तर ज्याच्यासाठी अट्टहास केला होता तो पोपटी, पोपटी आता झाला, कार्यक्रम सुरू झाला, खाऊन पण झाला, टेस्ट पण झाली. सूर्या चिकन अंडी एकदम उत्तम प्रकारे शिजलेली आहे पोपटी. तर मुंबईला तुम्ही कुकरवर करू शकता, जसं मगाशी नीलने सांगितलं तसं कुकरवर, पण तो पाला महत्त्वाचा आहे. तो पाला मुंबईत शोधा, त्याच्या बाजूने वेस्टर्न करा पालूचा पाल्याचा चारही बाजूने आणि कुकरवर शिटी न लावता दहा मिनिटात तुम्ही करू शकता, असं नीलने मगाशी सांगितलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलात ना तर लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पोपटी कशी होती पोपटी आणि नेक्स्ट टाईम कुठे जायचं आहे पुढचा व्हिडिओ तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. परत एकदा हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय पोपटी.
ते बघा.
तर तर मंडळी आता धावीर प्रसन्न, रोह्याचं धावीर हे देवस्थान आहे, तिथे आता आपण आलो आहे पाया पडायला.
हे कुलदेवता, ग्रामदेवता धावीर महाराज, तुमच्या दर्शनासाठी द जरा हटकेची टीम आली आहे. तर त्यांच्या प्रेक्षकांना जे कोणी तु त्यांचे जे कोणी तुमचे दर्शन घेत आहेत, पण तुमचे या व्हिडिओमार्फत दर्शन घेत आहेत, त्यांना सुख समृद्धी आणि शांतता लाभू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
जय साईराम.
जय साईराम.
जय साईराम.
ओम साईराम.
ओम साई. धन्यवाद. धावीर प्रसन्न.